तर मी चपात्याचं पीठ मळते, ते चपात्या करायच्या. हे बघा, आपलं चपातीचं पीठ मळून झालं, आता ते मुरायसाठी ठेवते एक पाच दहा मिनटं, तोपर्यंत भाजीची तयारी करूया. तर हे बघ, बटाट्याची भाजी करणार. आता बटाटे धुवून घेते, आता त्याला खूप माती वगैरे असते, त्याच्यामुळे धुवून घ्यायची. बटाटे मी आता चिरून घेते. आता टोमॅटो, कोथिंबीर घेतली, कोथिंबीर धुवून घ्यायची, त्याला माती वगैरे असते त्याच्यामुळे थोडंसं धुवूनच घ्यायची. तिला छोटी बारीक चिरून घ्यायची. टोमॅटो पण बारीक चिरायचं. आता मी थोडे शेंगा सोलते आता भाजीला कूट केलेल्या शेंगा शेंगदाणे. हे बघा, वातावरण कसं झालं आमच्या इकडे. मला इथे लागलं, त्यामुळे करायचं कसं बघा, पावसाचं वातावरण. चला, आता आपण भाजून घेऊया शेंगदाणे. शेंगदाणे भाजायला ठेवले तर इकडे कढई पण ठेवली, म्हणजे दोन्ही पण कामं होतील, भाजी पण होईल आणि वाटण पण होईल.
आता हे जिरं टाकते आणि हा कढीपत्ता आहे. इकडे टोमॅटो चिरून ठेवले, ते पण टाकायचं आहे त्याच्यात. हे बघा, टोमॅटो आणि कढीपत्ता आणि जिरं ते मस्त फ्राय. तोपर्यंत शेंगदाणे बारीक करून घेऊया आपण आता. तोपर्यंत थोडंसं हे बारीक करायचं आहे. आता तुम्ही माणसांनी ग्लासमध्ये का बारीक करते, तर आज गुरुवार असल्यामुळं लाईट नाही आहे, लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळं खलबत्ता पण खूप जड आहे माझं. हे बघा, त्याच्यामुळे मी त्याच्यात नाही करत बसत जास्त, ग्लासमध्ये पटकन होऊन जातं, तरी पण घेते तुमच्या ह्याच्यावर. ते बारीक करायचं आता. आता लाईट नसली तर एमर्जन्सीला तर हेच ठीक आहे. आता हे मस्त परतून झालेलं आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता लागेल तसं पाणी टाकायचं. आता मला काही जास्त बनवायचं नाही, त्याच्यामुळे मी तेवढंच पाणी टाकलं, दोन ग्लास टाकले. टाकलेला असतो त्याच्यामुळे जास्त तिखट होण्याचं हे राहतं, त्याच्यामुळं मापातच टाकायचं. त्यातलं एक आता हे उकळी आलेली, त्याच्यामुळे टाकून द्यायचं आपल्याला, आणि जास्त पण नाही टाकायचं, जसं लागेल तुम्हाला तसंच तुम्ही टाकायचं. हे बघा, हे पूर्ण बारीक झालेलं आहे शेंगदाणे. आता माझे गोळे बनवून झाले चपातीचे. आता माझी चपाती करण्याची पद्धत वेगळी होती, त्यामुळे तुम्ही म्हणता हे दोन दोन गोळे का घेतले तिने, ते जाड नाही होणार का, तर होत नाही. खूप छान फुगती चपाती पण.
तुम्ही पण एकदा ट्राय करा. त्याला तेल लावून घ्यायचं, थोडंसं वरनं पीठ टाकायचं, ते त्याच्यावरती ठेवून द्यायचं. लाटून घ्यायची मस्त. हे बघा, तवा गरम झाला, चपाती टाकली. जरा थोडी छोटी झाली चपाती. आता मी दाखवते, पूर्ण चपाती फुगली आहे. तर हे बघा कशी मस्त फुगती चपाती. तुम्ही पण एकदा ट्राय करा. परत म्हणसाल की तू ताट का घेतले, तर डब्बा आहे, त्याला पेपर लावून चपाती थंड झाल्यावरती मग डब्यामध्ये ठेवत असते, तोपर्यंत नाही ठेवत, म्हणजे थंड होती तोपर्यंत चपाती आपली. तर गरम गरम ठेवल्यावरती ती गच्ची होते, मग मी ह्या डब्यामध्ये चपाती ठेवत असते. हे बघा चपाती किती मस्त फुगते. तोपर्यंत तिकडे होतोपर्यंत माझ्या इकडल्या चपात्या होऊन जातात.